उपस्थित सर्व आदरणीय वडीलधारी सर्व सन्माननीय बंधू भगिनी माझ्या युवक मित्रांनो आणि या निवडणुकीमध्ये जे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे शेलेदार आहेत सर्वांनाच मला आवर्जून सांगायचं आहे की आजची आपली रॅली जी आहे ती भव्य दिव्य झाली ऐतिहासिक झाली एवढ्या प्रचंड संख्येने एवढ्या उत्साहात आपण सहभागी झाला त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो आता हा उत्साह जो आहे दोन तारखेला मतदानातून आणि तीन तारखेला आपल्या रिझल्टमधनं निश्चित दिसेल याचा मला पूर्ण विश्वास आहे तुमची जबाबदारी काय त्याच्या आधी मी आपले विषय मांडलेत आता आपली जबाबदारी तुमची माझी आपल्या सगळ्यांची जबाबदारी एकच आहे आपल्याला मोदी साहेबांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि आपले अतिशय वेगळे असे राजकारणी असलेले अमित भाई शाह केंद्रीय गृहमंत्री यांनी जे आपल्याला सांगितलंय काय सांगितलंय तुळजापूरचं काय करायचंय आपल्याला वैश्विक दर्जाच वैश्विक म्हणजे काय जागतिक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करायचंय हजार अठराशे कोटी काहीच नाही मी उद्या म्हटलं पाच हजार कोटी पाहिजे तुळजापूरला तर ते आणून दाखवण्याची जबाबदारी माझी आहे आपल्या तुळजापूर मध्ये राहणारा प्रत्येक जो नागरिक आहे त्याचं उत्पन्न दुप्पट तिप्पट चौपट करण्याची जबाबदारी माझी आहे रेल्वे आणतोय आपण आपण आपल्या भागामध्ये हॉटेल मोठे आणतोय उद्योग व्यवसाय प्रचंड वाढवणार आहोत रोजगाराची संधी प्रचंड आपल्या तुळजापूर मध्ये आपण वाढवणार आहोत आईचे सेवक आहोत आपण ने मी नेहमी सांगतो की आई नाही आई तुळजा भवानीने मला इथे बोलवून घेतलंय आपली सेवा करण्यासाठी आपण दोन दोनदा मला मतदान करून विश्वास टाकून आपण मला जबाबदारी दिली आपलं प्रतिनिधित्व करण्याची आणि आता आईने जी जबाबदारी दिली आहे ती पूर्ण करण्याशिवाय मी ते शांत काही थांबणार नाही अतिशय ताकदीने नियोजनबद्ध आपण काम करतोय एकीकडे विकास करताना लोकांना आपण विश्वासात घेतोय आपण जो आहे तो जनतेसमोर मांडला लोकांनी सांगितलं आपल्या नागरिकांनी कि जे भाविक येतात त्यांना महाद्वारात यायला सोय करा आणि मग आपण ते मान्य केलं दर्शन मंडपी तिथेच करू म्हटलं विरोधक काही खोट्या गोष्टी सांगतात अफवा पसरवतात अरदवाडीच्या बाबतीत आता नरेश काका परत सांगत होते फक्त रस्ता जो आहे तो आपण व्यवस्थित करणार आहोत तिथलं एकही घर एक घर आपण हलवणार नाहीये जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही की नाही आम्हाला इथे अजून काहीतरी वेगळं करून पाहिजे जोपर्यंत जो सहमती देत नाही तोपर्यंत कुठली गोष्ट होणार नाही परंतु जर कोणी मुद्दाम कोडसळपणा करत असेल तर ते देखील आपण सहन करणार नाही आईचं तुळजापूर हे आपल्याला विकसित करायचंय आलेला भाविक जो आहे इथे आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर ऊर्जित अवस्थेत तरी जायला हवं शिर्डीला गेल्यानंतर जो विश्वास मिळतो जी ऊर्जा मिळते तशीच ऊर्जा आपल्या तुळजापूर मध्ये दे देखील मिळते हे प्रत्येक भाविकांनी सांगणं अपेक्षित आहे सध्या दीड कोटी भाविक येतात आपल्या तुळजापूरला दरवर्षी ती संख्या तीन कोटी कशी करता येईल पाच कोटी कशी करता येईल याच्यावरती आपण आता भर देतोय आणि आपल्याला आता जे उमेदवार गेले विटू पाहिला तर आपण ओळखता कोणी काही अलतू बोललं कोणी विश्वास ठेवेल का कारण त्यांनी जे केलंय गोरगरिबांसाठी जे केलंय ते तुम्हाला सगळ्यांना माहितीये काही चुका केल्या त्याचं प्रायश्चिती केलंय आणि प्रायश्चिताचा भाग म्हणून जे काही चुकीचं आपल्या शहरात चालू होत ते उघड करण्यासाठी मदत केलेली आहे हे बाकीचे बोरटे इथे येतात बोरटे माहिती तुम्हाला काही बोलतात स्वतः कधी मार त्यांनी पकडून दिला नाहीये अडीच वर्ष त्यांची सत्ता होती शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आपल्या तुळजापूरला काय दिलं मंदिरासाठी पैसे मागत होतो उद्धवजीने एक रुपया दिला नाही मी म्हटलं मी केंद्राकडनं आणतो तुम्ही फक्त आराखडा मंजूर करून पाठवा पा। आदित्यजीने शेवटपर्यंत म्हणजे त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आराखडा सुद्धा केंद्रात पाठवला नाही सत्तेत असताना आपल्या रेल्वेला पन्नास टक्के पैसे राज्य सरकारने देणं गरजेचं होतं मान्य केलं होतं मी मागणी केली पाठपुरावा केला विनंती केली परंतु उद्धवजीने शेवटपर्यंत आपल्या तुळजापूर साठी रेल्वेसाठी एक रुपया पण दिला नाही जे सत्तेत असताना आपल्याला रुपये देत नव्हते ते आता सत्तेच्या बाहेर असताना काय करणार आहेत केंद्रात सरकार कोणाचे आपलं कोणाचं आहे भारतीय जनता पार्टीचं आहे आणि राज्यात सरकार कोणाचं आहे सगळ्यांना माहिती आहे का नाही सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारी आपली भारतीय जनता पार्टी आहे जात आणि धर्मावरती भेदभाव आपण करत नाही गोर गरिबांना आपण मदत करतो ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण झगडतो आणि आता आपल्या तुळजापूर नगर परिषदेमध्ये दे सत्ता कोणाची येणार आहे भारतीय जनता पार्टीची काय सगळ्यांना भूक लागली का काय कोणाची <स्तिस> सत्ता येणार आहे हात वर करून सांगा सत्ता कोणाची आहे आणि भारतीय जनता पार्टीचं चिन्ह काय कमल हात वर करून सांगा कमल सर्वांना विनंती आहे हात वर करून सांगा कमल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आज या प्रचंड अशा रॅलीमध्ये आपण सहभागी झाला बिलकुल गाफील राहायचं नाही एक एक मत महत्वाचं आहे आपल्याला ऐतिहासिक पाहिजे आपल्या सर्वांना विनंती आहे दोन तारखेला आवर्जून मतदान करायचं घरी गेल्यानंतर कुटुंबियांना सांगा जे मी बोललोय इथले इतर वक्ते जे बोललेत आणि आपले मित्र नातेवाईक सगळ्यांना सांगा दोन तारखेला आवर्जून मतदान करायचं आणि कमळासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमताने निवडून द्या आपली सेवा करण्याची आम्हाला परत एकदा संधी द्या हीच विनंती करतो आपले आभार मानतो शुभेच्छा देतो आणि